Pulgaon येथे हरिदयाल औद्योगिक प्रशिक्षण संस्था पुलगाव येथे ऑनलाईन पद्धतीने जगदीप धनखड, उपराष्ट्रपती, भारत सरकार यांच्या हस्ते संविधान मंदिराचे ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला लाभलेले आमदार माजी मंत्री रणजित कांबळे, अप्पर तहसीलदार श्रीसागर प्रफुल्ल लोखंडे, गटविकास अधिकारी पंचायत समिती देवडी अजय सिन्हा, प्रबंधक ट्रान्सलेअर लाइनिंग देवडी विजय आश्रमी, मुख्याधिकारी नगर परिषद पुलगाव एस एस कोकुलवार, प्राचार्य हरिदयाल औद्योगिक प्रशिक्षण संस्था पुलगाव. या कार्यक्रमाला प्रतिष्ठित नागरिक सुद्धा आवर्जून उपस्थित होते. आमदार व माजी मंत्री रणजित कांबळे यांनी संविधानाबद्दल बोलताना सांगितले की संविधान ही चारशे सदोतीस कॉन्स्टिट्यूट मध्ये आहे, भरपूर गोष्टी आहे. या कार्यक्रमाला हरिदयाल औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे विद्यार्थी सगळ्यात जास्त प्रमाणात उपस्थित होते व स्टाफ कर्मचारी वृंदही सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होते. सगळ्या मान्यवरांचा आभार प्रदर्शन हरिदयाल औद्योगिक संस्थेचे प्राचार्य एस एस कोकुलवार यांनी केले. Santosh Deshmukh, the Sting Operation News, Wardha.